वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. BIG BREKING NEWS. मुंबई नाशिक महामार्गावरील जिंदाल कंपनीला भीषण आग, सुदैवाने जीवितहानी टळली. मुंबई नाशिक महामार्गावरील मुंडेगाव शिवारात असलेल्या जिंदाल कंपनीच्या परिसरात काल मध्यरात्री 1:30 वाजेच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली. प्राथमिक माहितीनुसार ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचं समजतंय. कंपनीच्या 4 नंबर गेटच्या मागील शेडमध्ये मोठ्या प्रमाणावर रॉ मटेरियल साठवलेले होते. याच भागातून आगीची सुरुवात झाली असून पाहता पाहता आगीने रौद्ररूप धारण केले. आगीमुळे आकाशात धुराचे लोट पसरले होते. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच इगतपुरी नगर परिषद, महिंद्रा अँड महिंद्रा आणि नाशिक येथून अग्निशमन दलाच्या 6 ते 7 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्यात. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. सुदैवाने या दुर्घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही. आग लागल्यामुळे कंपनीच्या मालमत्तेचे मोठे नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. आगीच्या नेमक्या कारणाचा तपास सुरू असून सुरक्षा यंत्रणा घटनास्थळी तळ ठोकून आहे. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी रामचंद्र ताठे, नाशिक.
ही जिंदल कंपनी आहे. पुन्हा एकदा जिंदल कंपनीत आग लागली आहे. आता रात्री 1:30 वाजत आहे. इगतपुरी तालुक्यातील जिंदल कंपनी.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.